आज मी बनवणार आहे पाटोड्याची भाजी. इकडे मी कांदा घेतला आहे, अद्रक लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. इकडे काळा मसाला घेतलेला आहे जो मी घरी बनवलेला आहे. हे दोन्ही पण मी मसाले घेतलेले आहेत. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इकडे मी कढाई ठेवली आहे, त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेतलं आहे आणि त्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. ही पाटवड्याची भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. इकडे खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी त्याला मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मी ते वाटीमध्ये काढून घेतलं आहे. इकडे कांदा आहे, कांद्याला पण लालसर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही हवे त्या आकारात कांदा कट करू शकता आणि त्याला थोडंसं तेल टाकून चांगलं तळून घेऊ शकता. आता हा कांदा मी चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे, लालसर होऊ द्यायचा आहे आणि नंतर आता हा भाजत आलेला आहे. तर जे जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि शेअर करायला विसरू नका. आता मी हा कांदा काढून घेतलेला आहे. आता कांदा काढून घेतल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. इकडे तेल टाकलेलं आहे आणि मी आत्ता थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. आता जिरं चांगलं परतत आल्यावर थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगलं उकळी येऊ द्यायचे आहे. त्याच्यात त्यानंतर मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आहे. पाण्याला आपण उकळी येऊ देऊया. त्यानंतर आपण हे मसाले बारीक करून घ्या मिक्सरला. पहिले कांदा भाजला होता तो टाकून घेतला आहे, अद्रक लसूण घेतला आहे, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मी मिक्सरला लावून चांगली बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. पण अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याला चांगलं त्या पाण्यामध्ये चांगलं टाकून आणि मिक्स करून घेणार आहे. ज्या पाण्याला आपण उकळी आलेली होती त्याला चांगलं टाकून आणि गोळा आपण चांगला घट्टसर बनवून घ्यायचा आहे. मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून त्यामध्ये गोठळ्या राहिल्या नाही पाहिजे, त्यामुळे ते मिक्स करायचं आहे आणि हा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर गोळा चांगला एक एकसारखा जमा व्हायला लागला का समजून घ्यायचं आपलं हे पीठ रेडी आहे. आता हा चांगला गोळा मस्तपैकी तयार झालेला आहे. याला चांगलं मी मिक्स करून घेतलेला आहे. आता हा छानपैकी शिजलेला आहे. इकडे मी आता एक प्लेट घेणार आहे. इकडे प्लेट घेतली आहे आणि तो आपण जो बनवलेला पाटोड्यासाठी आपण जो गोळा बनवला होता तो पूर्ण आपण याच्यात काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये.
आता हे थंड झालं आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलाने तो गोळा चांगला थोडासा मळून घ्यायचा आहे. तर हा गरम आहे थोडासा, तर थोडंसं गरम गरमच असतानाच तो मळून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर तो कडक होऊन जाईल. आता याला मी हळूहळू थोडं थोडं मळून घेत आहे. आता मी हा गोळा मळून घेतलेला आहे छानपैकी. हा मळून तयार रेडी आहे. तर याची भाजी खूप छान लागते. आता इकडे मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे आणि आता मी त्या त्याला लाटून घेणार आहे. तर याला लाटून घ्यायचं आहे मस्तपैकी. खूप पातळ नाही लाटायचं आहे आणि खूप जाड पण नाही ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीने मी लाटून घेतलं आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने त्याला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. आता इकून पण मी छोटे छोटे कट लावून घेणार आहे. आता हे मी कट कट केलेले आहे. आता तुम्हाला मी एक पीस दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने आपलं पाटोड्या ह्या तयार आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने ह्या पाटोड्या आपल्या रेडी आहे. तर आता आपण पाटोड्याची भाजी करून घेऊया. आता पाटोड्याची भाजी बनवण्यासाठी इकडे मी कढई ठेवली आहे, त्यात थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आता तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जो मिक्सरला मसाला बारीक करून घेतला होता तो आपण ह्या तेलामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. त्याला तेल सुटेपर्यंत चांगल्या पद्धतीने आपण त्या तेलामध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. आता हा बघा, तेल आपण हळूहळू त्या चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. आता हे वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो ला काळा मसाला होता मी घरी बनवलेला होता, तुम्ही घरचा पण टाकू शकता. त्यानंतर थोडासा रेडीमेड आणलेला मसाला होता, थोडंसं लाल तिखट टाकून घेत आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे घरी असलेले तुम्ही मसाले टाकले तरी चालेल. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला चांगला आपण चमच्याने मिक्स करून घेतला आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. आता हा चांगला परतत आलेला आहे आणि तेल सुटेपर्यंत याला चांगलं परतू द्यायचं आहे. मसाला कच्चा ठेवायचा नाही आहे. हळूहळू हळू मस्तपैकी याला परतू द्यायचं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर मला लाईक करत जा, शेअर करा आणि कमेंट पण टाकायला विसरू नका. आता मी हे मिक्सर मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून आता त्या मसाल्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घेत आहे.
आपण अजून पुन्हा थोडं पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही पाणी टाकून, तुम्हाला जास्त रस्सा पाहिजे नसेल तर तुम्ही जास्त पाणी नाही टाकू शकत. आता इकडे मी कणिक घेतलेलं आहे. बाजरी भाजून आणि डाळ भाजून हे मी दळून आणलेलं होतं, त्याचं ते कणिक आहे. आता त्यात एक चमचा पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर इकडे थोडं उकळी आले तर मी त्यात टाकून घेणार आहे, जेणेकरून हे घट्टसर ते कणिक टाकल्यानंतर आहे ना भाजी घट्ट होते. आता बघा इकडे हे इतकं मला पाहिजे तितकी मी भाजी भाजीसाठी पाणी टाकून घेतलं आहे. आता इकडे भाजीला उकळी आली आहे. आता ह्या मी पाटोड्या कट केलेल्या होत्या त्या मी भाजीमध्ये टाकून घेणार आहे. पाटोड्या टाकल्यानंतर मस्तपैकी उकळू द्यायची आहे. तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता, बाजरीची भाकर असेल तर बाजरीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. ते बघा आता किती छान ही मस्त घट्टसर भाजी तयार झालेली आहे. आता इकडे ही पाटोड्याची भाजी बघा किती छान घट्टसर तयार झालेली आहे. तर खूप सुंदर लागली होती. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने पाटोड्याची भाजी. आता मी या सर्व भाजी कटोरे काढ एका कटोऱ्यामध्ये काढून घेत आहे. तर खाण्यासाठी तयार आहे. आता इकडे एका प्लेटमध्ये मी ठेवून घेत आहे आणि इकडे गरमागरम बाजरीची भाकर तयार आहे. खाण्यासाठी पाटोड्याची भाजी तयार आहे.